देश का नेता कैसा हो?
या देशासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठी पर्वणी आहे. आपण बघतोय की या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतात आहे आणि त्याबरोबर दुग्ध शर्करा योग असा आहे की आपल्या रावेर लोकसभेच्या खासदार आदरणीय रक्षाताई यासुद्धा त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहे. हा जो योग आहे, हा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा हा या महाराष्ट्राची जी जनता असेल, त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी या ठिकाणी आहे. हा जो त्यांना सन्मान मिळालेला आहे, हा सन्मान फक्त रक्षाताईंचाच नव्हे तर या रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचा हा सन्मान आहे.